नाही.
आधी याच्यासाठी आली असेल ना संक्रांतीसाठी.
हम्म. नाही, तिचं झाले पेपर वगैरे सगळं,
हा ना,
अजून दे ना
पास पण झाली ती.
हो का?
हो,
तिळगुळ.
बस बस बस.
वकील झाली ती. तिळगुळ घ्या, गोड गोड.
हो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अगं एवढे दोन चार किराणा दुकान आहे तिथं बडीशेप फेकायची आहे नाही.
या वर्षी ना हे नव्हतं ना थोडंसं.
जाऊ दे आता, काय करते. हा ना. जास्त नाही आहो,
नाही नाही, जास्त नाही म्हणून आणली नाही.
मागणी नाहीये जास्त त्याला, गोड बडीशेप पण त्याला रंगीतला.
सुखाचा राहा, चांगला संसार करा. आधी ना त्या आमच्या शेजारच्या बाईने त्या दिवशी मला पावभाजी दिली होती ना, आपली पावभाजी नाही, पुरी भाजी, पुरी भाजी दिली होती. तर आता त्यांना पण थोडंसं ह्याच्यातनं वरण घालून देते वाटीमध्ये त्यांच्या. आमच्याकडे कसं आहे, कोणी काही घालून दिलं का तरी रिकामं भांडं देत नाहीत आम्ही. आले मी तुम्हाला वरचं जराशी वातावरण दाखवते कसं आहे इथं बघा असं. आणि जेव्हा आपण असं पाणी घालू मग इथं आपले असे पाय राहतात ना, मग असं आपण पाणी टाकलं पाय असे थोडे पडत येतं, तर ते पाणी घातलेलं आपल्याला फायदा नाही होणार त्या पाण्याचा, सूर्याला पाणी घातलेलं. आणि असं आहे माझ्या इकडून ह्या साईडनं सूर्य येत नाही, माझं असं असं इकडं तोंड आहे दरवाजाचं, इकडे गॅलरी आहे, त्याच्यामुळे इकडून सूर्य येत नाही, म्हणून मी वर येते. तुमचं जर खाली जरी घर असेल ना तर एखादी टोकरी बिकरी ठेवायची खाली अशी, आपण पाणी घालायला लागलो ना, टोकरी किंवा बादली, त्याच्यात ते पाणी असं घालायचं आणि ते पाणी उचलून आपण झाडाला, आपल्या घरी राहतेच ना छोटे छोटे झाडं झुडपं लावलेली, त्याला टाकायचं, नाही तर कोण्यात एक साईडला टाकून द्यायचं, असं पाणी घालायचं. मैत्रिणींना चला मी ना बनवणार आहे आज मसुराची डाळ. एक दोन शिट्ट्या लावून घ्यायची मसुराची डाळ, खूप चांगली लागते, खमंग चवदार लागते, झणझणीत करायची मसुराची डाळ. कधी नव्हत केले का काही पण छानच लागतं. तर आता इथे एक दोन शिट्ट्या झाले आहे, आता मी पूर्ण तयारी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते फोडणी कशी द्यायची मसुराची डाळ. शिजली आपली आता मसुराची, एक दोन शिट्ट्या दिल्या तरी मसुराची डाळ पटकन शिजते आणि लय गाळा बी नाही करायची, चव निघून जाते. कोथिंबीर अद्रक लसूण घेतला याच्यामध्ये, कुटून घेणार मी त्याला. तुमचं जास्त असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये काढून घेऊ शकता. कांदा घेतला, बा कांदा चिरून बारीक घ्यायचा, कस्तुरी मेथी घेतली, इकडं पाणी ठेवलं मी गरम करायला. कुठल्याही भाज्याला पाणी गरम करून टाकायचं, चवदार लागत तर तुम्ही कशाही करा. गार पाणी ओतलं का गार पाण्याने चव निघून जाते. पहिल्यातल्या बाया कसं पाणी गरम करून टाकायच्या. तर चला ठीक आहे, आता आपण इथं डाळ घोटून लसूण अद्रक आणि कोथिंबीर अशी कुटून घ्यायची. तेल गरम झाला, आता आपल्याला टाकायचा कांदा. आता छान कांदा भाजून झाला, आता आपण टाकली कोथिंबीर, लसूण, अद्रक कुटून घेतलेला छान हे पण परतून घेतला आपण तेजपत्ता. आता टाकायची आपल्याला कस्तुरी मेथी, टाकणार हळदची पावडर, हा मसाला आता आपण याच्यात काढून घेऊ.
ती लाईट तिथं बाहेर भेटत त्या पोरला ती तिथं मला.
झालं बघा मस्त छान मसूर डाळीचं आपलं वरण. त्याच्यानंतर इकडे भाकरी झाली दोन, त्यांना ते आले त्यांना तिकडे जेवायला पण दिलं. आता आमच्या दोघापुरत्या भाकरी केल्या. बघा भाकर कशी फुगायला लागली. पोळपाटावरची भाकर आहे, चवदार खमंग नरम लागते. म्हणून त्या दिवशी मी काटवट आणायला गेले होते जत्राला, पण ती काटवट बाराशे रुपयाला सांगितली, मग नाही आणली मी. काय लागतं मीठ?
हम्म, बघू दे.
हां जरा आहे मिठाचं. आता नंतर मी त्याची भाजी करते आणि दीपकला दोन चार चपात्या करते. तर चला ठीक आहे, आता मी पण खाऊन घेते थोडीशी मस्त गरम गरम बाजरीची भाकर आणि डाळ. बघ कशी झाली.
चालू.
या जेवायला बाजरीची भाकर, मसूर डाळीचं वरण इतकं छान झालं, मेथीची भाजी. मी कच्ची मेथीची भाजी खात राहते,
हम्म.
जेवणाबरोबर चांगली राहते. टमाटर आणि एकदम गावठी घरगुती जेवण, मला असं जेवण लागतं झणझणीत.
हम्म.
आपल्याला ते तेलकट तुलकट अजिबात चालत नाही. असं पौष्टिक. तरी अजून काकडी राहील, काकडी घेतली नाही, केळ पण घेतलं नाही.
हम्म.
तर चला ठीक आहे, जेवू नंतर दीपकला भाजी आणि चपात्या करू, त्याला भाकर नाही. झालं माझं जेवण. आता करते भाजी सुकी, जिरे टाकून घेऊ आपण भाजीला मस्त छान. त्याच्यानंतर बघा आता आपल्याला हे लसूण आणि हिरवी मिरची सोडायची त्याच्यात. आता टाकू आपण भाजी चांगली अशी परतून घ्यायची. ही जिलेबी बघा आज किती शुक्रवारी आणलेली, आज मंगळवार आहे. नैतळ्याच्या जत्रावरून आणली होती, पण दुसऱ्या दिवशी आम्ही नेमकं शनिवारी दिवसभर बाहेर गेलो, मग तशीच जिलेबी पडून राहिली, मग ती लक्षातच नव्हती राहिली. आज बघितली, आज काढली तर पूर्ण खराब होऊन गेली. तर कसं आहे का आमचं कसं आहे, खाणं कमी आणि नुकसानच जास्त होऊन जातं मैत्रिणींना. तर चला ठीक आहे, काय करावं. स्वयंपाक झाला, बसले, म्हटलं दीपक येईन जेवायला, पण ते काय आलंच नाही अजून. दुकानात जायचं होतं, दुकानात खूप कामं पडले, माल लावायचा, लय म्हणजे लय धूळ बसती, तर ते पुसा पासा लागतं थोडंसं, पुसलं पासलं चांगलं दिसतं जरासं, गिऱ्हाईकाला बी बघायला चांगलं दिसतं, आपल्याला बी दुकानामध्ये छान वाटतं. आणि ते धूळ बसलेला मालावर का ते बघू वाटत नाही मालाकडं. आज म्हटलं ते कामं करीन जाऊन, तर आता जाणं होते का नाही बघते. दीपकला फोन करते, आला तर ठीक, नाही तर मग पाच दहा मिनटं पडते आणि मग नंतर आज थोडं लवकरच झाले पडले होते जराशी. चला आता दुकानाकडे जायचे, दूध नव्हतं ते आले दूध पिशवी घेऊन, दूध गरम करू, चहा करू आणि आपण आता दुकानाकडे जाऊ. हां चहा घेतो चला. त्यांना लागतं गोड, मला लागतं फिक्का, तर म्हणून मला साईडला काढून ठेवला आणि त्यांना द्यायला. आमच्या घरात सारा पसारा पसारा झाला आहे. आवराला घर काढायचं किती दिवसापासून म्हणते काढते, काही काढणं होय ना. त्या घरात काही सोय नाही, कुठं काय ठेवायला काहीच नाही. आणि चला दुसरी गोष्ट, दुकानाच्या शेजारीच हळदी कुंकू आहे, तिथं पण जायचे हळदी कुंकाला. चहा घेऊन बघते किती वाजले तर, नाही तर मग तयार होऊन जाऊ तसंच हळदी कुंकाला. तर तयार होऊन गेले ना हळदी कुंकाला, मग दुकानात मला काम करता येत नाही त्या साडीवर. जी साडी तयार होऊन जाते ना, रात्री तसंच झालं, तिकडं गेले तयार होऊन गेले आणि मग ते नवी साडी असल्यामुळे. चला मैत्रिणींना तयार होते मी. हे बघा आता ही साडी नेसणार आहे मी. ही दोन चार वर्षापूर्वीची माझी साडी आहे. हे बघा काही साड्यांचे ना ब्लाऊज येईनात ना, त्याच्यामुळं ना काही साड्या ना तसेच पडून राहिले आता. मैत्रिणींना चला मी तयार झाले, आता जायचे आपल्याला हळदी कुंकाला. मी घरीच होते पण दुकानात सांगितलं त्यांनी, दुकानात आले असतील कशाला तर म्हणले वाटतं काळ्या पाठवून द्या हळदी कुंकाला. त्यांनी मला आता आल्यावर सांगितलं, म्हणजे तुला हळदी कुंकाला बोलवलं आहे. तर चला आता आपण हळदी कुंकाला जाऊ. माझं काही नाही, साधं सोपं, फक्त साडी नेसायची राहते. माझा काही मेकअप बिकअप काहीच नसतो. साडी नेसून घेतली का झालं माझं तयार होणं. तर चला ठीक आहे, आता आपण जाऊ. आधी दुकानात जाऊ, पाच दहा मिनटं बघू आणि तिथून मग त्यांच्याकडे. इथं कपडे टाकलेला होता पाहिजे बघा.
ते दहावाला जिरा नाही लाव.
हां काय कोण
जिराला दहावाला लावायचं काम तो आहे
नाही
कस्टमर तू कर, आम्ही माल लावतो.
चालेल,
नाही येणार तुला कस्टमर.
तुला माल लावता येणार नाही, नाही येणार.
माल लावतो
मी लिहून देते तुला, माल लावता येणार नाही.
मी एकूण एक वस्तू नीट लावल.
बर लाव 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 ना मग.
थांब ना, कस्टमर चालू झालं नाही ना, कस्टमर चालू होतो, जेव्हा गर्दी होईल तेव्हा.
हा मी कस्टमर करते तुला. लाव. नाही नाही असं नाही, नाही असं नाही.
हा, मग पाहतो तुमचं. मग लोकांना थांबा ना, कशाला काय करत्या तसं नाही.
हा नाही नाही मी नाही बोलत काही, मी काहीच बोलत नाही.
हा त्याला भाऊच लागत आहे बाई.
हा भाऊ नाही लागत, कोण नाही लागत. थांब आता इथं ना भाऊ सांगते मी तुला, इथं जरा गोंधळ हे भाऊ नाही, हे हे आवरायचं मग भाऊ हे
बस झालं. मग एवढा टाइम आहे का माझ्याकडे? कस्टमरच सांभाळून राहिले, आले आले काय.
असं काम सोडतो दुसरीकडेच पळतो.
असं नाही चालत, काम ते कामच करायचं. हा
तुझं नका सांगू तू, तुम्हाला लोकांना वाटलं हा ही बाई.
हा काय चालू, मी कोणाला सांगायला? लोकायला लोकांना नाही सांगत मी कोणाला. लोक काय करा, लोक इकून ऐकत नाही, इकून सोडून देते ना.
बोला घ्या घ्या.
लोकांना नाही सांगायचं, आपल्या मनाला सांगायचं आपण काय करतो ते.
हे बघ, आता कस्टमर आलं तरी तू लक्ष नाही तुझं.
कस्टमर तुला सांगितलं ना, कोणाला सांगितलं तू?
नाही ना, पण मग मी
कोण मला सांगितलं? बरं सॉरी.
किती?
तू कोण घेतलं
गुड्ड्याची दोन बिस्किटचे पुडे.
चप्पल दे रे माझी चप्पल हे पायात कस तरी व्हायला लागली. आज ना काय करू आपण, बाहेरूनच जेवण मागून दहा वाजूस तर माल हे लावून घेते बघा हे सरा.
नको नको
हे बघा, हे बघा हे लावाच लागेल मला. अरे माझा हातच लागाना ना. हे बघ, हे बघा सगळा माल पडलाय. काय करावं आता काही समजाना. मी इकडे तिकडे पळायली नुसती. युट्यूब मध्ये काय गेलं माझा टाइम, जरा माल लावायचा राहिला, बघावं लागन आता.
तू थोडा
ते हे कर ना, ते व- त्याला वापस दे.
हो, इथं फोन.
इथे दुकानात आला का दुकानातच काम लागून जातो. चला जाऊ आता आपण, कळस जाईन जन्माले पण मग कामच होतं. गिऱ्हाईक ते माल लावायचं, दुकानात आले शांत बसू वाटत नाही, चालूच राहतं आमचा. उशीर झाला काय काय माहिती. आलो आता आपण इथं त्यांच्या इथं हळदी कुंकाला. त्याच्या सासूबाई आहे या, खूप चांगले आहे.
हा.
मी म्हणलं झालाच का काय काय माहिती कार्यक्रम.
नाही नाही, चालू आहे अजून, येऊ राहिल्यात ना बाया.
हा ना,
हा तेच तर. जा.
या.
आले आले.
हा शूटिंग शूटिंग साठी आपण व्यवस्थित नको का बाई?
असं हळू ग, हळू फळी आहे.
मग व्यवस्थित राहणं बाई. हा हे बघा तुम्ही जावाय, उभा राहा तुम्ही आता.
मग
ये ग.
या, मोठं कोण आहे तुम्ही ना?
मी
या मोठ्या दोन नंबर.
हा मग नंबर वारी, नंबर वारी.
हा नंबर वारी दोन दोन नंबर ना.
मी तीन नंबर, मग ही ह्या दोन नंबर,
ह्या दोन नंबर आहे आणि ह्या तीन नंबर आणि आणि त्यांची सुनबाई.
तीन नंबर. ही आमची सुनबाई.
हा म्हणजे मोठ्या एक नंबरच्या जावाचे त्यांच्या सुनबाई खूप छान आहे ती पण.
हा
आणि काय ती वकील आहे ना?
नमस्कार. हा वकील.
वकील आहे आणि खूप हुशार आहे ती. तर बघा एक हा एकदम छान मस्त राहते ते तिघे जण जावा जावा एकत्र, अशा जशा बहिणी बहिणी असंच राहिलं पाहिजे.
एकदम भारी. हा
सासूबाई ते विचारूच नका, खूप छान आहे, आई सारखीच आहे त्यांची सासूबाई खरंच.
आई.
हो.
चालेल ठीक आहे, झालं सगळ्या बाया आल्या?
हा बस.
हा येऊन येत आहे. बसा
हा का?
बसा.
बसा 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 बसा.
अहो मी दुकानात थांबले जराशी.
हळदी कुंकाच घे.
ही आयडिया भारी आहे पण बरं का.
बसा. हा
इथं बसा बसा,
कुठे बसले असं काही नाही.
नाही नाही नाही, म्हणजे दिसलं पाहिजे ना हळदी
दिसलं पाहिजे ना मग तुम्ही.
हा हा
कुंकू घेताना.
हे तसं काय आता
नाही.
हळदी याच्यासाठी आली असेल ना संक्रांतीसाठी.
हम्म.
हम्म.
नाही, तिचं झाले पेपर वगैरे सगळं,
हा ना,
अजून दे ना
पास पण झाली ती.
हो का?
हो,
तिळगुळ.
बस बस बस.
वकील झाली ती. तिळगुळ घ्या, गोड गोड
हो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अगं एवढे दोन चार किराणा दुकान आहे तिथे बडीशेप फेकायची आहे नाही.
जाऊ दे आता, काय करता,
या वर्षी ना हे नव्हतं ना थोडंसं.
हा ना.
जास्त नाही आहो, मग मागणी नाहीये जास्त त्याला, गोड बडीशेप आणि त्याला रंगीतला
नाही नाही, जास्त नाही म्हणून आणली नाही. सुखाचा राहा, चांगला संसार करा. <laughs> या वर्षी त्याला मागणी नाही हा, म्हणून आणली नाही आम्ही या वर्षी.
मागणी नाही जास्त त्याच्यामुळे मग चिकट होती मग नंतर ती पडून राहिली ती.
पहिल्यासारखं कुठं नाही, पहिल्यासारखं कुठं हळदी कुंकू राहिलं? कोणीच हळदी कुंकू नाही
थोडे थोडे करते
नाही,
करत.
सगळीकडे
या वर्षी ठराविक बाया करायला
ठराविक बाया करतात आता.
मग ठराविक.
लागल्या होत्या. या वर्षी वातावरण तसं आहे ना,
हम्म.
मग काय,
खूप गळा बसला काय कशाने म्हणजे
यावेळेस
हवा बस सर्दी.
आई बा हा का?
गावाला गेल्या होत्या ते, तिथलं पाणी वगैरे, साखरपुडा होता त्यांच्या बहिणीच्या पोरीचा ना, कल्याणला गेल्या होत्या.
हा मग तेच व्हायला हा, म्हणून तर म्हटलं ते पाण्याचा बदल झाला ना, होतं ते पाण्याचा बदल झाला.
हम्म. वैशू.
वैशू आता तिच्या घरी, तिच्या नंदाचं लग्न आहे आता, जाते दिवाळीला.
हा.
हा
चांगलं झालं बाई तिचं,
हो, चांगलं झालं.
बरे चांगलं.
एकदम भारी झालं पोर.
सासू भारी आहे वैशूची.
हा ना.
हा मग ते हौशी आहे.
सासू.
हळदी कुंकावरून आल्यावर मग दुकानातच थांबले. दहा वाजून गेले. आता जायचे आपल्याला घरी. दहा अकरा वाजूसर आमचे दुकान उघडे जरी राहिले तरी गिऱ्हाईक चालूच राहतं मैत्रिणींनो. पण मग आपल्याला बघावं लागतं ना आपल्या पोटा पाण्याचं काही. तर चला ठीक आहे, जाऊ आता आपण घरी.
मैत्रिणींनो चला, मी बघा आता घरी आले. आता काही स्वयंपाक करायचा नाही मला. ते जेवायला गेले होते वैशूच्या घरी आणि दीपक पण म्हणे मग आता एकटे पुरतं, एकट्या पुरतं कुठं काय करते. तर मग तो म्हणे मी पण येतो जराशी काहीतरी मग बाहेर खाऊ. आणि दुसरी गोष्ट बघा, हे बाजरी ज्वारी आणि तांदूळ दोन चार दिवसापासून संपलेले होते, चिमण्याला टाकायला राहिलेच नव्हते. मग आज पहिलं आठवण करून दुकानात गेले, आधी काढून ठेवलं. आणि आज दुकानात खूप कामं होते, माल लावायचा, कुठं काय पडलं कुठं काय पडलं. यूट्यूब चॅनलमुळे माझं सगळं लक्ष इकडं दुकानात अजिबात लक्ष नाही. आणि इथंच घरातच बसते मी दिवसभर ते यूट्यूबचं बघत. त्याच्यामुळं ना दुकानात म्हणजे तुम्हाला आता काय सांगू, इतकी धूळ माती बघा माझ्या हात कसे झाले. तर आज इतकं काम आवरलं मी, इतकं पूस पास माल लावणं, कुठं काय पडलेला कुठं काय किराणा दुकानाचं राहतं, खूप किरकोळ काम राहतं, एवढं एवढ्या सगळ्या वस्तू. आता थोडंसं दुकानाकडे पण लक्ष द्यावं लागणार आहे, लई नुकसान व्हायला लागले. तर चला ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझे व्हिडिओ जर नवीन असाल तर तुम्ही पण माझे व्हिडिओ बघत जा, तुम्ही पण सबस्क्राईब करा. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे धन्यवाद मानते, ज्यांनी नाही केले त्यांचे बी धन्यवाद मानते.